अनेक वेळ आपण पाहिलं असेल की वन विभागाच्या जागेतून एखादा काही वृक्षांची कटाई ग्रामीण भागातील लोक करत असतील तर त्यांच्यावर वन विभाग मोठी कारवाई करते. अनेक वेळा वन विभागाच्या जागेमध्ये एखादा शेतकरी लागून शेती असेल तर बरेच वेळ काही शेतकरी वन विभागाच्या जागेकडे छोट्या छोट्या प्रमाणात शेती काढतात आणि त्याच्यावर वन विभाग अतिक्रमणाची मोठी कारवाई करते. परंतु काही ठिकाणी असा प्रकार समोर येत आहेत की अख्खं वन विभागाच्या जागेवर काही नागरिकांना 5-5 एकराचे पट्टे मिळाले आहेत. ही गोंदिया जिल्ह्याच्या सडक अर्जुनी तालुक्यातील हा प्रकार आहे आणि काय नेमका प्रकार आणि नागरिकांचा काय या ठिकाणी आरोप आहे, आपण या ठिकाणी नागरिकांशी चर्चा करणार आहोत. आपल्यासोबत सडक अर्जुनी तालुक्यातील ग्राम केसलवाडा या गावचे नागरिक आहेत. आपण त्यांना या ठिकाणी आज या ठिकाणी या जमिनीची मोजमाप वन विभागाच्या माध्यमातून होणार होती, परंतु ती मोजमाप थांबवण्यात आली. नेमका काय प्रकार आहे, काय सांगाल, काय परिचय तुमचा?
वामन आसाराम खोटेले, केसरवाडा येथील मी रहिवासी आहे. रहिवासी असून 22मध्ये येथे झगडा झाला होता 11व्या महिन्यात. तेथे येथे पट्टा वगैरे काही नव्हता, सिर्फ थोड्याशा डारा चोकारल्या होत्या नाही. यांना तेव्हापासून 4 महिन्याच्या नंतर याला पट्टाच मिळाला इथे.
ही वन विभागाची जागा आहे असं सांगितलं जाते. काय सांगाल, हा कुठला भाग आहे आणि हा कुठला वन विभागाचा पट्टा आहे, काय सांगाल?
हा वन विभाग म्हणजे फॉरेस्टची जागा आहे. दोन वेळ येथे रोपवाटिका झालेली आहे, तरीसुद्धा इथले फॉरेस्टवाले कोणी अधिकारी काळजीपूर्वक लक्ष देत नाही आहेत.
नक्कीच गावकऱ्यांचा या ठिकाणी आरोप आहे की वन विभागाच्या वतीने या ठिकाणी दोन वेळ वृक्षारोपण करण्यात आलं, परंतु कुठलीही कारवाई या ठिकाणी त्यांनी केली नाही. म्हणजे या ठिकाणी ज्या व्यक्तीला पट्टा मिळाला आहे त्या व्यक्तीने या ठिकाणी जागा ताब्यात घेण्याची एक प्रक्रिया सुरू केली कुठंतरी दिसते. काय सांगाल, हा कुठला गट नंबर आहे?
हा गट नंबर 281 आहे. 9 हेक्टरचा प्लाट आहे, त्याच्यातून 5.25 एकर जागा याला मिळालेली आहे ना, तोही 3 महिन्यातच मिळालेली आहे, जास्त दिवस नाही लागले याच्याकडं.
काय नेमका प्रक्रिया काय आहे? जसं तुमचं मगाशी सांगितलं तुम्ही की जो काही प्रकरण या ठिकाणी झालेलं आहे, म्हणजे जी काही केस गेलेली आहे वरिष्ठ अधिकाऱ्यांना, ते कुठल्या स्टेजनुसार केस गेली आहे, काय सांगाल?
SDOकर आम्ही 7-8 वेळ गेला, पर त्यांनाही करतून म्हणला, पर काय आजपर्यंत केला नाही. जवळपास 10 महिने झाले.
काय सांगाल, कुणाकडे तक्रार केली तुम्ही या संबंधात?
SDOला दिला, कलेक्टरला दिला, तहसीलदार साहेबाला दिला, रेंजर साहेबाला दिला, पूर्ण जणायला निवेदन देऊन झाले, 3-3 4-4 वेळ झाले, पण त्याची काही कोणी दखल घेत नाही आहे.
काय सांगाल, या ठिकाणी जे पट्टे ज्या व्यक्तीला मिळाले, ही जागा नेमकी कोणाची आहे आणि कुठल्या व्यक्तीला मिळाले, काय सांगाल?
हा माणूस कारीमाती कवलीवाड्याच्या राहणेवाला आहे आणि आमच्या गावी आला तर जास्तीत जास्त 12 वर्ष झाले आहेत याला आणि तिथला याला लाभ पण मिळालेला आहे कारीमाती कवलीवाड्याच्या, तरीसुद्धा याला ह्या गावी पट्टा मिळालेला आहे. कसा कसा मिळाला तोही आम्हाला समजत नाही. ह्या गावी आम्ही 50 ते 60 वर्ष आमचे आईबाबा वगैरे राहत होते. बाकीच्या लोकांना अर्धा अर्धा एक एक एकर जागा काढला, त्याला पट्टे नाही मिळाले 15-20 वर्षापासून का 50 वर्षापासून नाही, याला 3 ते 4 महिन्यात पट्टा मिळते. म्हणजे हे फॉरेस्टवाले आणि शासन किती दिशाभूल करत आहे गावातल्या लोकांची, हेही समजून येत नाही आहे.
परंतु हे जे पट्टे मिळाल्याची जे प्रोसेस आहे ते ग्रामपंचायतमधून काही प्रोसेस होते, काय सांगाल?
ग्रामपंचायत मार्फत म्हणजे त्यांना ठराव दिलेला आहे, पर तो ठराव दुसऱ्याच्या नावानं आहे आणि तो साईटला याच्या नाव लिहिलेलं आहे ठरावमध्ये, ते आम्हाला आढळून आलेलं आहे. पर ग्रामपंचायतवाले कसं, आमच्या गावी सरपंच ते दुसऱ्या पार्टीचे आहेत म्हणून ते काळजीपूर्वक ग्रामपंचायतही लक्ष देत नाही आहे ह्या गोष्टीकडे, गट ग्रामपंचायत असल्या कारणाने.
काय सांगाल, नेमका हा जो जंगल आहे हा कुठली जमीन आहे, कुठल्या विभागाची जमीन आहे, काय सांगाल?
हे फॉरेस्टवाल्याचे आहे आणि पांढरवाणी रोडवर आहे.
नाही नाही नाही, काही वेळेस कसं असते की वन विभागाची जमीन जरी असेल तर मोठ्या झाडाचं जंगल असते, झुडपी जंगल असते, असे काही अनेक प्रकार असतात. त्याबद्दल नेमका कुठला प्रकार आहे जंगलाचा?
हा झुडपी जंगल आहे आणि केसरवाड्यातली हे का जागा आहे, चराई मुकरर आहे.
ही देता येते का शेतीसाठी कोणाला?
नाही नाही, देता तर येत नाही ना, आजपर्यंत येते कोणी काढला पण नाही आणि मरखट वगैरे ह्या जमिनीला लागू नाही एकदम.
नेमकं आज या ठिकाणी मोजमाप होणार होते त्या जमिनीची, काय सांगाल, कशामुळे थांबवली, कुणी थांबवली, काय प्रकार झाला?
आम्हीच थांबवला, गावकरी त्याला विनंती अर्ज केला काल आणि थांबवलेला आहे आणि गावातील लोक आज 5-50 इथे जमा झाले होते, त्याच्यामुळे थांबवण्यात आला.
नक्कीच वन विभागाच्या जागेमध्ये बऱ्याच नागरिकांनी कुठल्याही प्रकारची शेती न करता त्या ठिकाणी बऱ्याच नागरिकांना पट्टे मिळालेले आहेत. गोंदिया जिल्ह्यामध्ये बऱ्याच ठिकाणी असे प्रकार समोर आहेत. जे अशा ठिकाणी नागरिकांना पट्टे मिळाले आहेत की ज्या ठिकाणी मोठ्या जंगलाचा म्हणजे मोठ्या झाडाचा जंगल आहे आणि वन विभागाचे जे आपण कायदे बघितले, नियम बघितले, ते अत्यंत जरी वेगळे आहेत. आपल्यासोबत अजून काही नागरिक आहेत, काय सांगाल, तुमचा काय परिचय आहे?
मी अरुण मार्कंड खोटेले.
कोटले साहेब, काय सांगाल, काय प्रकार आहे नेमका ह्या तुमच्या गावामध्ये जो प्रकार सुरू आहे?
प्रकार म्हणजे असा आहे सरजी का आजपर्यंत या ठिकाणी कोणी अतिक्रमण केलेलं नाही.
आम्ही सुद्धा इथलं मोवा वगैरे वेचत होतो, आमच्या आजोबा वगैरे आम्ही सुद्धा वेचला. या ठिकाणी दोन वेळा रोपवाटिका झाली आणि रोपवाटिका होऊनही आता ह्या ठिकाणी दोन दोन तीन तीन उंच असं माणूस उंच झाडं लावलेलं आहे सागवानचं आणि याची नासधूस होत आहे. याच्याकडे कोणी शासकीय कोणी कर्मचारी म्हणा किंवा शासन म्हणा काही दुर्लक्ष करीत आहे. विनाकारणच्या हा 3 महिन्यामध्ये पट्टा येते, याच्यामुळे सर्व गावकरी कन्फ्यूज आहेत. कसा का पट्टा भेटला? माझी बी अतिक्रमण आहे, तर त्याच्यामध्ये माझ्या आज्याच्या काळापासूनची आहे 15 आरची अतिक्रमण, पण आतापर्यंत आम्हाला पट्टा भेटला नाही. 1962चा पुरावा आहे माझ्याकडं, अतिक्रमणची पावती आहे 1962ची, तेव्हापासूनच्या आम्हाला पट्टा भेटला नाही आतापर्यंत. आजोबा बी गेले, बाप बी गेले, आता माझी बी 47 वर्ष वय आहे, पण आतापर्यंत आम्हाला पट्टा नाही भेटला. यायला कसा का 3 महिन्यामध्ये पट्टा भेटते? म्हणजे याच्यामध्ये काही नाही काही शासनाची दिशाभूलच आहे किंवा शासनाची दिशाभूल आहे, भूल होत आहे, नाहीतर मग हा पैशा पाण्यानं व्यवहार करत आहेत.
नक्कीच या ठिकाणी तुमच्या गावातले जसे कोणी मरण पावले तर इकडे जाळतात गाडतात असे काही सांगितलं जाते, काय सांगाल?
आहे ना सर, इथंच आहे. इथे मरखट बी आहे आमची मरखट आहे, इथं गाडल्या जातात लोक. मरखटीची बी जागा धरली आहे. या साईडला बच्चे मोठे वर मरण पावले त्यांची मरखट आहे. याच्या बाजूलाच लागून त्यांनी मतलब 200 मीटरवर लहान मुलांची मरखट आहे.
नक्कीच ही या जमिनीचे पट्टे कधी देण्यात आले आणि नेमकी काय प्रोसेस झाली, काय सांगता येईल तुम्हाला, काय आयडिया त्याबद्दल?
प्रोसिजर म्हणजे काय झाली माहीत नाही सर, पण आम्ही याच्या पहिले 2000 म्हणजे 2022मध्ये 11व्या महिन्यामध्ये या ठिकाणी त्यांना थोडासा झाडाझुडा छाटणं चालू केलं आणि तेव्हा आमच्या निदर्शनात आला का झाडाझुडा कसा का टाकून झाडून राहिला. तर तो म्हणत आहे का माझ्या 1999पासूनच्या कब्जे आहे, मी याच्यावर आपला उदरनिर्वाह करतो. आणि ह्या ठिकाणी जेव्हा येऊन पाहाल तर आतापर्यंत तर इथं झुडपी जंगलच आहे, इथं एक बांधी पण नाही, पण एक धुरा पण नाही, पण थोडंसं वाईट बी नसं काहीच केला ना. साईडला जो मरखट आहे पूर्णपणे, याच्यामध्ये असा दिसून येत आहे का हे गावकऱ्यांची दिशाभूल किंवा आमची गट ग्रामपंचायत असल्यामुळे या ठिकाणी सरपंच किंवा सचिव किंवा इतर कोणी असतील जे ग्रामपंचायतचे कर्मचारी, ते किती वेळा तरी सांगाल तरी पण त्याच्याकडे दुर्लक्षच करतात. आणि गट ग्रामपंचायतमध्ये 2 ते 3 सदस्य आहेत, त्याच्या व्यतिरिक्त सर्व ग्रामपंचायत हे कोदामेडीचे आहे. आताच फक्त 2 ते 2.5 म्हणजे एखाद वर्ष झालाच आहेत. आमच्या गावच्या तो आरक्षणामुळे आदिवासी समाजाचा मुलगा सरपंच बनला आहे, पण त्याला बी ते बी दाबून धरतात त्या व्यक्तीला, त्याला तेवढा ज्ञान नसल्यामुळे आणि आपला संधीचा फायदा घेत असतात. हे शासकीय कर्मचारी खूप संधीचा फायदा घेत आहेत ग्रामपंचायतचे.
नक्कीच वन विभागाच्या जागेवर अतिक्रमण जर एखाद्या शेतकऱ्याचे असेल तर प्रशासन मोठ्या घाईने ते अतिक्रमण काढते, परंतु या ठिकाणी चक्क 5 ते 5.5 एकर जमीन शेतकऱ्यांना एका शेतकऱ्याला मिळालेली, त्याचे पट्टेसुद्धा मिळालेले आहेत. आपण अनेक वेळ पाहिलं असेल की ज्या शेतकऱ्यांच्या आजोबा आजोबा पंजोबा आपण ज्याला म्हणतो त्यांच्यापासून ते शेती करतात आणि त्याच्या बाजूला थोडीफार खाली जमीन असेल त्याच्यावर ते अतिक्रमण करून ते जमीन आपल्या जमिनीमध्ये ते सामायिक करून घेतात आणि अशा वेळेस त्यांना त्या जमिनीचे पट्टे पाहिजे असेल तर पट्टे मिळतात नाही, असे काही प्रकार होतात. परंतु या ठिकाणी आपण पाहिलं की हा जो माझ्या मागचा जो भाग आपण पाहू शकता हा सगळा या ठिकाणी जंगलाचा भाग आहे आणि या जंगलाच्या भागामध्ये बघा आपण या ठिकाणी मोठे मोठे झाडं आहेत आणि या जंगलाच्या जागेमध्ये या ठिकाणी एका शेतकऱ्याला शासनाच्या वतीने पट्टे देण्यात आलेले आहेत. गावकऱ्यांचा आरोप आहे का हे कुठंतरी गोड बंगाल करून पट्टे देण्यात आले, या ठिकाणी कुठंतरी पैशाचा हेराफेरी पण झाली असेल असा तरी कुठंतरी आरोप होत आहे आणि अधिकाऱ्यांनी यामध्ये चौकशी करून संबंधित गौडबंगाल करणाऱ्या अधिकारी व कर्मचाऱ्यावर कारवाई केली पाहिजे अशी देखील मागणी होत आहे.
2007मध्ये वनरक्षक होते गहाणे साहेब म्हणून, ते आता रिटायरमेंट झाले. त्यांची डुप्लिकेट सही आहे म्हणून त्यांना स्वतः लिहून दिलेलं आहे का ते हे सही माझी मारलेली नाही आहे ना, माझ्या हातचे पंचनामा नाही, ते डुप्लिकेट सही आहे म्हणून. ते काळात ते ह्या ठिकाणी होतेच नाही.
बरं, तुम्ही बोलताना आता काही इथे आपल्यासोबत हे होते, तुम्ही पण सांगितले होते मला वाटते की तो जो काही शेतकरी आहे इथे तुम्ही जे या ठिकाणी अतिक्रमण रोखण्यासाठी या ठिकाणी आले तर तुमच्यावर ॲट्रॉसिटी लावणार असं काही तुम्ही बोलत होते, आता काय सांगाल?
अट्रॉसिटी लावायचे तो धमक्या पण देते ना. आता याच्या अगोदर एक दीड दोन तासाच्या अगोदर एका आमच्या भावाला नाही का तो म्हणत होता का तुला मी मारून टाकेन म्हणून, असा म्हणत आहे तो.
तर आपण पाहिलं की या ठिकाणी अनुसूचित जाती जमातीचे रक्षण करण्यासाठी अट्रॉसिटी या कायद्याचा निर्माण करण्यात आलं होतं आणि या कायद्याचाच कुठेतरी काही लोक गैरफायदा घेतात आणि त्याच्यामुळे त्यांची कुठं अडवणूक होत असेल तर त्या कायद्याचा वापर करून त्या व्यक्तीला अडवण्याचा प्रयत्न होतोय. एकंदरीत अट्रॉसिटीच्या माध्यमातून ब्लॅकमेलिंग केलं जाते असंही म्हणणे वावगे ठरणार नाही. परंतु प्रशासनामध्ये असलेले अधिकारी या सगळ्या गोष्टीकडं लक्ष देतील का आणि हा या ठिकाणी मिळालेला पट्टा किंवा झालेला अतिक्रमण याला थांबवतील का हे पाहण्यासारखे असेल.
माझं नाव लेखराम भिवा मुनीश्वर आहे. ह्या गावचा मी पहिला फौजी रिटायर आहे. पण 2014पासून रिटायर असून शनी माझी हिंमत नाही झाली येथे फारशी जागा असल्यामुळे का येथे जागा काढून शनी मी आपले 2-4 एकर का 5 एकर माझ्यासोबतचा आलेला त्याला भेटली, पण माझी हिंमत नाही झाली ना. ह्या बाहेरचा माणूस येऊन शनी येथे जागा काढून राहिला. तर वरतून आमची येथे मरखट आहे, समाध वगैरे दिसतच असेल येथे. येथे यायला.
5-6 का 10 महिन्यातच यायला जागा अलॉट केला, ते 5 नाही 7 एकर. तर असा काहून झाला? मग आमच्या गावातलं टोटल माणसं असं म्हणतात का टोटली आम्ही आता घेरून शनी जागा काढून याला भेटली तर याचा थोडासा निर्णय करून शनी तपासणी करून हे जो खोट्या मोठ्या सहाय्य करून शनी हे जागा काढण्यात आली, त्याच्याबद्दल विचार करून शनी जे अधिकारी आहेत ते ती बहुत अधिकारी खोट्या नाट्या सहाय्य करून शनी यांना काम केलं आहे ह्या जाग्याबद्दल.
आपण पाहिले या ठिकाणी आरोप असा सुद्धा आहे की जे काही काही या ठिकाणी वनरक्षक होते किंवा या ठिकाणी काही अधिकारी होते, त्यांच्या खोट्या स्वाक्षऱ्या करून या ठिकाणी दस्तावेज जोडून हा प्रकरण या ठिकाणी बनवण्यात आला आहे आणि त्याच्यानंतर कुठं या ठिकाणी ही जमीन आहे, या जमिनीचे पट्टे मिळाले असंही काही बोललं जात आहे. सुरेश खोटेलेजी म्हणून आपल्यासोबत एक शेतकरी आहेत. ज्या ठिकाणी या जमिनीला पट्टे मिळाले आहेत त्या जमिनीच्या एकदम समोर त्यांची शेती आहे आणि त्यांचं सांगणं आहे की या ठिकाणी कधीच शेती करण्यात आली नाही या जागेवरती. आपल्यासोबत आहेत, त्यांना आपण विचारू नेमकं काय सांगाल, या ठिकाणी किती वर्षापासून तुमची शेती आहे, तुम्ही किती वर्षापासून शेती करता?
मी शेती बचपनापासूनच करतो आणि माझी जवळच लागून शेती आहे.
किती एकर शेती आहे तुमच्या ठिकाणी?
माझ्याकडं 4 एकर शेती आहे. इथं काहीच नव्हता, 2 वेळा प्लांटेशन लागलेला आहे आणि आता मी मागेहूनच्या वन संरक्षक समितीला चौकीदारही होतो 3 वर्षे, काहीच नव्हता ना. आता हे 2-3 महिन्यातच यांना कुठून पट्टा कसा बसवला खोटा नाटा करून सगळ्यांनी, तर समजून नाही येत गावकऱ्यांना. गावकरी परेशान आहेत आणि हे जागा ढोरायसाठी मुकरर आहे, चरायसाठी मरगट आहे, याच्यामुळे आम्ही खूप चिंतेत आहोत.
वन विभागाच्या जागेमधून तुम्ही कधी लाकूड वगैरे तोडले का कधी?
हो, तोडले ना जे छोटे.
काय काय कारवाई करतात वन विभागवाले, काय सांगाल?
कारवाई म्हणजे पिवर वगैरे बनवतात साहेब आपल्या परीनं ते आता.
मग या ठिकाणी एवढी मोठी ही जागा, 5 एकर जागा मोठ्या झाडाच्या जंगलामध्ये बोललं जाईल है ना, या ठिकाणी पट्टा मिळालेला नाही, याच्याबद्दल काय सांगाल?
हो. काय सांगाल म्हणजे हे राखीव ठेवायला पाहिजे साहेब.
वन विभाग एकीकडे व मोठ्या झाडाच्या जंगलामध्ये जमीन देत आहे, पट्टे देत आहे, तर दुसरीकडे एखाद्या शेतकऱ्यांनी आपलं काय साहित्य ठेवलं किंवा एखादं झाड तोडून नेलं तर कारवाई करते. अशा लोकांवर कारवाई का नाही होत?
व्हायला पाहिजे ना साहेब, जमीन काढलेल्याला कारवाई व्हायला पाहिजे. माझ्यासुद्धा तणसीचा ढग होता, फॉरेस्टवाल्यांना तो उचलावा लावला साहेब. आणि हे लोक आता मला आता 2 तासाच्या अगोदरच मोजणीवाले आले तेवढीवर मला माझ्या शेताजवळच पकडला आणि मारा तोडावच्या धमक्या तुला मारून घेऊन असा शब्द वापर.
कोणी कोणी बोलले असं तुम्हाला मारून घेऊ म्हणून?
हा जमीन मालक शालिक बनसोड.
त्यांना, शालिक बनसोड यांना या ठिकाणी पट्टे मिळालेले आहेत.
हो.
त्यांनी तुम्हाला धमकी दिली मारण्याची?
त्यांना मला धमकी दिली, पाहून दाखीन देखून दाखीन अशा शब्दामध्ये.
एट्रॉसिटी लावून दाखीन, तुला पाहून दाखीन, देखून दाखीन, ह्या शब्दामध्ये मला बोलला तो.
तर नक्कीच आपण पाहू शकतो की या ठिकाणी एक शेतकरी आहेत, त्यांना सुद्धा या ठिकाणी ज्यांना पट्टे मिळाले त्यांनी कुठं धमकी दिली असा काही आरोप होत आहे.
डाकरामजी पातोडे.
कुठल्या गावी राहता?
वडेगाव.
तुम्ही या जागेवर कधीपासून जनावरे चारता, किती वर्ष झाले?
आपल्याला जेव्हापासून उंबजन होती तेव्हापासून ह्याच गावात आपण रहिवासी आहो. म्हणजे रहिवासी म्हणजे ढोरा शेती आपली येतीच आहे ह्या जंगलाला लागून. आपण म्हशी येतीच चारतो, लहानसा मोठ्या गावात ओळखतो, वडेगावचे लोक काय आपण ओळखत नाही.
आता आपण ज्या जमिनीमध्ये आता सध्या आपण उभे आहोत, या जमिनीमध्ये कधी शेती केली होती का कोणी, काय सांग?
नाही नाही, आपल्यामध्ये शेती कधीच नाही केली.
मग काय होतं इथे?
येथे मोहाच्या झाडा होतं, ढोरा चरत पहिले मोठा गोवान चर, आता गोवान मुरला.
नक्कीच या ठिकाणी पूर्वीपासून जंगल आहे जो दिसते, ह्या जंगलातले काही झाडं तोडण्यात आलेली आहेत, म्हणजे इथं अतिक्रमण करण्याचा कुठेतरी प्रयत्न होत आहे, परंतु या ठिकाणी शेती अजून झाली नाही असं म्हणता येईल.
हो. हो, शेती अजून झालेली नाही आहे याजमध्ये.
नक्कीच या ठिकाणी शेतीचा कुठलाही म्हणजे ज्या पद्धतीने शेती होते, ज्या पद्धतीने धुरे असतात किंवा शेती केली जाते त्या पद्धतीने इथे आपण पाहू शकतो कुठलाही या ठिकाणी तशा प्रकारचं काही नाही. या ठिकाणी जे झाडं आहेत मोठे मोठे आणि या झाडांच्याच ठिकाणी कुठेतरी पट्टे मिळाले असं सांगितलं जात आहे. सोबत एक शेतकरी आहेत जागेश्वर ब्राह्मणकर, ते याच भागातील आहेत. काय सांगाल, या ठिकाणी किती वर्षापासून शेती केली जाते, ज्या ठिकाणी पट्टे मिळाले आहेत, आपण उभे आहोत, किती वर्षापासून इथे शेती होत आहे आणि पट्टे मिळाले, काय सांगाल?
तुमच्या जन्मापासून अतिक्रम इथे कोणाचीच नसेल.
म्हणजे या ठिकाणी शेती झाली नाही असं म्हणायचं?
नाही, शेती म्हणजे नाही.
या ठिकाणी शासनाने पट्टे दिलेले आहेत ते पण 5.5 एकराचे, बरोबर आहे ना? 5.5 एकराचे या ठिकाणी पट्टे मिळाले असा काही आरोप होत आहे, काय सांगाल?
पट्ट देणं म्हणजे हा गलत आहे ना जी.
का गलत आहे? का बरं गलत आहे?
पट्ट देवालाच नाही पाहिजे.
काहून?
काहून म्हणजे एकाच माणसाला कसं पट्ट देतील? सर्व देवाचं आहे तर सर्वालाच, गावकऱ्याला सर्वालाच, एकाला.
पण या ठिकाणी जंगल आहे मोठ्या झाडांचं या ठिकाणी.
जंगल म्हणजे प्लांटेशन होता, प्लांटेशन लावला, 3-4 वेळा सागून झाडा होता इथे, 3-4 वेळा प्लांटेशन खुलला ना बंद झाला, अजून झाडा मुरलं अजून खुलं.
नक्कीच तर शासनाचे या ठिकाणी कोट्यावधी रुपये खर्च झाले आहेत आणि असे असताना सुद्धा याच जागेवरती कोणीतरी अतिक्रमण केला आणि त्या अतिक्रमणावर म्हणजे त्याच जागेवर ज्या ठिकाणी अतिक्रमण आहे त्या जागेवर मोठे झाडे होते आणि त्याच ठिकाणी लाखो रुपये, कोट्यावधी रुपये शासनाचे खर्च झालेले आहेत, परंतु शासनाचं या ठिकाणी दुर्लक्ष होतं असंच बोलता येईल, कारण कुठल्याही प्रकारचं या ठिकाणी शेती झालेली नसताना सुद्धा या ठिकाणी जमिनीचे पट्टे देण्यात आलेले आहेत असा या ठिकाणी आरोप होत आहे.